राज्य सरकारने मुख्यमंत्री वयोश्री योजनेची घोषणा केली आहे. या योजनेनं पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ कुणाला घेता येणार आहे, या योजनेचे निकष काय आहे हे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री वयोश्री योजना. मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र आदीद्वारे त्यांचे ज्येष्ठ नागरिकांचे मानसिक तथा कौटुंबिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने त्यांना वयोमानपरत्वे भेडसावणाऱ्या आरोग्यविषयक विविध समस्यांवर मात करून त्यांचे जीवनमान सुखकर करण्याकरिता राज्यातील पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या अकरा कोटी चोवीस लाख असून त्यापैकी सद्यस्थितीत पासष्ट वर्षे व त्यावरील अंदाजे एकूण एक कोटी पन्नास लाख ज्येष्ठ नागरिक आहेत. आज मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना विविध आजारपणाचा सामना करावा लागतो. केंद्र शासनाने सुरू केलेल्या योजनेच्या धर्तीवर दारिद्र्यरेषेखालील, संबंधित दिव्यांग, दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक अक्षमतेनुसार सहाय्य साधने, उपकरणे पुरविण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेचे स्वरूप: ज्येष्ठ नागरिकांना चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar आदी सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येणार आहेत. मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी योगोपचार आदींचा लाभ घेता येईल. या योजनेकरिता राज्य शासनातर्फे शंभर टक्के अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांना एकवेळ एकरकमी तीन हजार रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या कार्मिक विभाग तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणीकृत योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र, प्रशिक्षण केंद्राचा ज्येष्ठ नागरिकांना लाभ घेता येणार आहे. लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष.
ज्या नागरिकांची दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेर वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झाली आहेत, असे नागरिक या योजनेकरिता पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तींचे वय पासष्ट वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार कार्ड नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांकडे आधार कार्ड नसल्यास ओळख पटविण्यासाठी इतर स्वतंत्र ओळख दस्तऐवजही ग्राह्य धरण्यात येईल. लाभार्थ्यांचे कुटु कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांच्या आत असणे आवश्यक असून याबाबत लाभार्थ्याने स्वयंघोषणापत्र सादर करावे. निवड किंवा निश्चित केलेल्या जिल्ह्यात एकूण लाभार्थ्यांच्या संख्येपैकी तीस टक्के महिला असणार आहेत. अर्जदाराने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमांसहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र सादर करावे लागेल. मात्र दोषपूर्ण, अकार्यक्षम उपकरणे आदींच्या बदलीला अपवाद म्हणून परवानगी दिली जाऊ शकते. पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्यावर विहित केलेली उपकरणे खरेदी केल्याचे देयक तसेच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्यांचे प्रमाणपत्र तीस दिवसांच्या आत समाज कल्याण यांच्याकडून प्रमाणित करून घ्यावे. संबंधित केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्थेमार्फत विकसित पोर्टलवर तीस दिवसांच्या आत अपलोड करावे. अर्जासोबत आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयीकृत बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचे दोन छायाचित्रे, स्वयंघोषणापत्र, शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे योजनेचे लाभ घेण्यासाठी आवश्यक असणार आहे. योजनेची अंमलबजावणी, लाभार्थ्यांची निवड करणे, लाभार्थ्यांकडून आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे, लाभार्थ्यांचे आधार कार्ड क्रमांक, बँक खाते यांची माहिती गोळा करणे आदी कामे नोडल एजन्सी, केंद्रीय सामाजिक उपक्रम संस्था यांच्या माध्यमातून आयुक्त समाज कल्याण, पुणे यांच्याद्वारे करण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची निवड, योजनेची अंमलबजावणी आणि देखरेख करण्याच्या उद्देशाने ग्रामीण भागाकरिता जिल्हाधिकारी व शहरी भागाकरिता आयुक्त, महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्य तपासणीद्वारे लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे.
अर्ज कसा करायचा? या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागेल. हा फॉर्म योग्यरित्या भरून ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सबमिट करावा. फॉर्ममध्ये तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो चिटकवावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव लिहावं लागेल. तुमचं वय, व्यवसाय, गावाचे नाव, तालुका, जिल्हा यासारखे प्राथमिक तपशील भरायचे आहेत. तुम्ही मागील तीन वर्षात कोणत्याही सरकारी योजनेतून लाभ घेतलेला नाही याबद्दलचे घोषणापत्र भरायचे आहे. हे घोषणापत्र तुमच्या पात्रतेसाठी महत्त्वाचे आहे. फॉर्ममध्ये हे देखील जागा दिलेली आहे आणि भरणे अनिवार्य आहे. दरम्यान फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जोडून तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये फॉर्म जमा करा. या फॉर्ममध्ये तपशील अचूक भरणे आवश्यक आहे, नाहीतर फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. धन्यवाद.